आणि आई पण समोर आहे. तर आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला, थोडं सामान घ्यायचं होतं.
भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्या.
म्हटलं ना तुला मी. हो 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 हो.
Guys, welcome back to new vlog in new home. So कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर आता आहे आम्ही आमच्या नवीन ड्रीम हाऊसमध्ये, ज्याच्याबद्दल मी तुम्हाला रिव्हील करणार होती बऱ्याच दिवसापासून. एक मिनिट बघा ना, हात गेला माझा राहून. तर बऱ्याच दिवसापासून मी रिव्हील करणार होती. जी काही धावपळ सुरू होती ती सगळी यासाठी सुरू होती. आणि तुम्ही बघितलं जसं आम्ही खूप काही करत होतो, पण आम्ही अजूनपर्यंत रिव्हील केलेलं नव्हतंच. पण खूप छान वाटतंय, स्वप्न पूर्ण झालं. कारण आमच्या दोघांचं स्वप्न होतं की एक आपलं छोटंसं का होईना तरी स्वतःचं हक्काचं घर असावं नागपूरमध्ये. सो फायनली आज झालं आणि आम्ही कालच शिफ्ट झालो. काल तुम्ही बघितलं कालपर्यंतचा ब्लॉग की ज्याच्यामध्ये आम्ही सगळं सामान वगैरे घेऊन आलो होतो आणि एवढं थकलो ना काल, लिटरली सांगते की कुठलंच काम करायची इच्छा होत नव्हती. आणि गौरवला तर माहिती आहे, गौरव पण जाम थकला, कारण त्यांनी खूप त्रास घेतला, ऑफिस करून काम केलं आणि दिवसभर मी पण बऱ्याचशा पिशव्या वगैरे पॅक केल्या. सो फायनली आम्ही आता आमच्या नवीन ड्रीम हाऊसमध्ये आहे. तर बघा, मी आज एक साधी छान छोटीशी पूजा मांडलेली आहे, जसं कलश वगैरे सगळं पूजा मांडली. कारण आम्ही ठरवलं आहे की प्रॉपर आणि चांगल्या विधीने, म्हणजे पूर्ण विधीपूर्वक पूजा करायची, तर ती आम्ही करणार आहे 5 तारखेला. सो थोडा प्रोग्राम पण करायचा डिसाईड केला आहे, छोटासा का होईना, जो काही आमच्याकडनं होईल तो. तर असंच फॅमिली मिळून तर तो करत आहे 5 तारखेला.
होम टूर अजून म्हणजे सेटअप व्हायचं आहे सगळं.
सेटअप व्हायचं आहे.
फक्त TV install केली आहे.
हां.
आणि गॅस सेट केला, जसं की गॅसची मी पूजा केलेली आहे आणि दूध ठेवलेलं आहे, तर चालू आहे गॅस.
आज आलेलं ते गॅस नवीन घेतली आम्ही ग्लेनची,
हां हो, आणि दूध ठेवलेलं आहे. तर ते दूध उतू जाण्याची एक पद्धत असते की जी पूजेच्या ह्याच्यात मानली जातात, तर ती करत आहे मी. माझी इकडे पूजा झालेली आहे, स्वामींचा फोटो वगैरे छान मांडलेला आहे आणि सगळं काही स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच झालेलं आहे.
त्यांच्या कृपे.
आणि सोबतच याच्यामध्ये सगळ्यात जास्त क्रेडिट जातं माझ्या फॅमिलीला, आई, बाबा, दादा ह्या सगळ्यांनी भरपूर मेहनत, म्हणजे भरपूर त्रास घेतला आहे माझ्यासाठी आणि त्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टने झालं. आणि आमचं पण आहे प्रतिसाद एवढंच आहे, तरी पण जे काही आहे आमच्याकडनं तो आमचा पण प्रतिसाद आहे. तर चला मग आता आपलं दूध पण उतू झाला, सो बाकी गोष्टी पुढे करूया. तर वेट करतो आहे. सो आलेला आहे उकडीला दूध. गौरवचा फेस नाही बघितला, गौरव पण.
म्हणजे एवढ्या दिवसापासून सामान पॅक केलं, आमचे एवढे सगळे कुरिअर्स आले आणि सगळं दाखवू तुम्हाला मी
आणि आम्ही अनबॉक्सिंग पण केलेली नाही आहे, फक्त आम्ही गॅस शेगडी काढलेली आहे, त्याची पण अनबॉक्सिंगचा व्हिडिओ टाकणार आम्ही.
अजूनपर्यंत. फक्त गॅस नवीन. हां.
आम्ही भरपूरशा वस्तू शॉपिंग केलेल्या आहे, बट आम्ही अजूनपर्यंत अनबॉक्सिंग केलेलं नाही आहे, कारण आम्ही याच कारणामुळे नाही केलं की ब्लॉग शूट करू म्हटलं आणि तुम्हाला पण दाखवू की काय काय शॉपिंग केलेली आहे नवीन घरासाठी. पासून गौरवचा ऑफिस असणार आहे, आज सुट्टी होती म्हणून आम्ही काल शिफ्टिंग केलं, म्हणजेच गौरवची मला थोडीफार हेल्प होईल म्हटलं, तर आम्ही दोघं मिळून सगळं करू शकतो. तर आज जेवढं काही सामान लावून झालं ते लावणार मी, आणि मग उद्यापासून मग माझी आहेच कसरत, कारण गौरवचं ऑफिस असणार.
A few moments later.
अजूनपर्यंत नवीन आलेल्या व्यक्तीचं मनाचं राहतं ते.
पण नाही.
यांचे कॉमन मीटर आहे का नाही
हां
हां हां,
बिल्डिंगच्या, त्या मीटरमध्ये दिलं असेल तुम्हाला कनेक्शन.
मग जेव्हा फ्लॅट बनते MSCB लावली आम्ही.
मग याचं बिल कोणाकडे द्यायला लागणार आता मग आताचं?
कसं ज्या मेंटेनन्स म्हणजे जाईल.
अच्छा, मेंटेनन्समध्ये जाईल
हां, जे मेंटेनन्स मीटर आहेत ना पुरं
हा बरोबर आहे.
त्याच्या.
बिल्डिंग त्यात देईल.
ओके.
असं आहे.
तर फॅन लावणं सुरू आहे आणि मशीनवर उभं केलेलं आहे, कारण उभं राहायला काहीच ऑप्शन नव्हतं. बस इथलाच लावायचा राहिला आणि किचनचा नंतर लावणार.
आपण जिथे पहिले राहत होतो ना तिथे जम बम वर फिरत होतो.
हां, त्यांची हाईट, ते घराची हाईट होती ती, फ्लॅटची हाईट आणि घराची हाईटचा फरक राहतो ना.
सगळ्या हवाही कमी लागते एकदम वरती असला तर.
हा ते बी आहे. हा वरती असं बरोबर आहे.
त्याची हवाही नाही लागत ना. हे बघ इकडून थंडी हवा आली खिडकी, त्याच्यामुळेच बघितलं ना तू?
थंडी हवा येऊन राहिली ना. हो.
मला वाटलं उन्हाळ्यामध्ये थोडीशी जरी हवा आली तर ते कौतुक वाटते, एक नवल वाटते, थंडी हवा लागली नाही. तर गाईज हवा येत आहे ना फॅनची, तुम्हाला हवा येत असेल मस्त. सो गाईज बघू शकता तुम्ही, तिकडे आपल्या इकडे जेव्हा मी रेंटने राहत होते तेव्हा एअरटेलचं ब्रॉडबँड होतं. आता जिओचं घेणं सुरू आहे, कारण इकडे थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. आणि परत ते बघा गौरवचं ऑफिस सुरू होतं. गौरव उठून आता त्या कामी लागलेलं आहे. ते सर आलेले आहे ब्रॉडबँड कनेक्शन बसवायला.
The next day.
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर काल शूट घेतला होता मी थोडा, पण काल थोडं बाहेर गेलो होतो आम्ही. आणि तुम्हाला तर माहिती आहे एवढ्यात कशाची धावपळ सुरू आहे. आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे घरी वास्तुपूजनचा, सो त्यामुळे त्याचीच धावपळ सुरू आहे. आणि 5 तारीख म्हणजेच उद्याला प्रोग्राम आहे सायंकाळी. आणि फ्लॅट घेतला तर म्हटलं पूजा तर बनतेच. आणि आईबाबाची जास्त इच्छा होती की आम्ही वास्तुपूजन करावं, म्हणून त्यांच्याच आग्रहाने आणि त्यांच्या इच्छेने आम्ही करतो आहे. तर नाहीतर आम्ही छोटंसं पूजा करून मोकळं करणार होतो, जेवणाचा वगैरे प्रोग्राम काही ऑर्गनाईज करणार नव्हतोच. पण वेळेवर काय झालं की आईबाबाची इच्छा होती आणि मग जाऊ दे म्हटलं करून टाकावं. आणि घर काय वारंवार कोणी घेत नाही, त्यामुळे ठीक आहे. तर आई आलेली आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. पण त्याआधी मला एक सांगायचं होतं की एवढ्यात काय झालं की ब्लॉग खूप लेट येत आहे आणि त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, शिफ्टिंग वगैरेचा इश्यू होता आणि खूप सारं सामान लावणं वगैरे हे सगळं मॅनेज करावं लागलं. त्याचं कारण गौरवचं ऑफिस होतं आणि मला एकटीला करावं लागलं हे सगळं, म्हणून व्लॉग पण शूट नाही केलं. आणि व्लॉग शूट करायचं म्हटलं की कसं असतं ना, कॅमेरा फेस करा आणि परत परत कामं करा, ते सगळं म्हणजे फॉर्मॅलिटीसारखं वाटतं आणि कामं नाही होत नीट. म्हणजे कसं असतं ना, आपण कामं करत बसतो आणि मग व्लॉग शूट करायचं राहून जातं. व्लॉग शूट करत असलं तर कामं अर्धे राहून जातात. म्हणून मग म्हटलं एकदाच सेट होऊ दे ते सगळं आणि मग तुमच्यासोबत मी व्लॉग शेअर करणार. सो म्हणून आता मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आज परत सायंकाळी काकू आणि बाबा पण येणार आहेत. आई काल आली म्हणजेच 3 तारखेला, आजची 4 तारीख आहे आणि उद्याची 5, तर उद्याला प्रोग्राम आहे हा. आणि आज मी कालचा शूट घेणार होते, पण काय झालं की आम्ही एवढं घाई गडबडीत होतो, म्हणजे माझे सगळे कामं मला सायंकाळचे करावं लागत आहे आणि प्रोग्रामचे जे ब्लाऊज वगैरे मला रेडी करायचे होते, म्हणजे साडीला फॉल पिको वगैरे सगळं करायचं होतं, तर ते सगळं करण्यामध्येच दिवसभर जायचा आणि सायंकाळी आम्ही बाहेरचे कामं करत होतो. आणि गौरवचं ऑफिस असल्यामुळे आम्हाला सायंकाळचं सगळं सामान आणावं लागत होतं, म्हणून थोडं व्लॉग शूट करायला इश्यू होत होता. तर म्हटलं आज मला निवांत वेळ भेटला आणि आता माझे आंघोळ कामं सगळे झालेलं आहे, फक्त स्वयंपाक व्हायचा आहे, कारण आम्ही सकाळी नाश्ता केला होता पोह्यांचा. तर आता मी थोडी डाळ मांडलेली आहे कुकरमध्ये, तर दाल फ्राय बनवते आणि चपात्या बनवते. तर चला संध्याकाळचा स्वयंपाक तसा लवकरच बनवायचा आहे म्हणून म्हटलं. आणि परत आजही संध्याकाळी आम्हाला शॉपिंगला जायचं आहे, थोडं सामान राहिलेलं आहे ते आणायचं आहे, सो त्यासाठी जाणार.
गौरवचं ऑफिस झालं की पण गौरवचं इकडे ऑफिस सुरू आहे, तर तुम्हाला दाखवतेच मी. आणि जर का तुम्हाला माझ्या छोट्याशा आणि क्यूटशा होमचा टूर पाहिजे असेल तर ते पण मला कमेंटमध्ये करा, मी तुम्हाला नक्कीच देईल. सो आता तुम्हाला मी आधी बोलत होती की पुढे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर त्याचं कारण हे होतं. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला जो साऊंड येत आहे ऐकायला तो आपल्या ब्लॉगचा आहे, जे म्युझिक स्टार्टिंगला आहे ते. तर आई ब्लॉग बघत आहे आणि आई बाबा कशाने इकडे आले की ते टीव्हीवर व्लॉग लावून बघतात, म्हणजे बघायसाठी. सो म्हणून आई व्लॉग बघत आहे आणि म्हणून मग असं आहे. तर तुम्ही टूर जर होम टूर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करा आणि मी नक्की तुम्हाला एक स्पेशल व्लॉग टाकणार. आणि बऱ्याच गोष्टी मी शॉपिंग पण केल्या, मला अनबॉक्सिंग पण करायची होती, पण नाईलाजाने मला वेळ नाही मिळाला अनबॉक्सिंगसाठी. सो मी सगळ्या लावलू केलेल्या आहे सामान. तरी मी तुम्हाला सांगेल जेव्हा मी होम टूर देईल तेव्हा मी स्पेशल सांगेल की मी कुठली वस्तू कशावरनं घेतली आहे, ऑनलाईन शॉपमधनं वगैरे सगळं सांगेल आणि प्राईस वगैरे ते काय आहे ते सगळं सांगेल. इकडे बॅकला जो की हे दिसत आहे ना मोबाईल, <laughs> तर तो गौरवनी लावलेला आहे स्टँडवर, कारण गौरवला थोडा नेटवर्कचा इश्यू होऊन राहिलेला आहे. सो आता मला असं वाटते जिओमध्ये कन्वर्ट करावं लागेल एअरटेलला, कारण गौरवचा ऑफिसचा इश्यू होऊन राहिलेला आहे. तर ते बघा त्यांनी असं वर अटकवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून नेटवर्क पकडेल. सो तो खाली बसलेला आहे हे बघा. आणि असा आहे. तर तुम्ही खूप ब्लॉगची वेट करत असेल मला माहिती आहे, कारण मी खूप आधी बोलत होते की तुम्हाला खूप एक्सायटिंग ब्लॉग मिळणार आहे आता, एक्सेट्रा एक्सेट्रा. सो हेच होती गुड न्यूज आणि हेच होतं माझं ड्रीम की जे पूर्ण झालं आहे. आणि त्या दिवशी पण निवांत बोलते म्हटलं, पण काय झालं की पूजा वगैरे केली आणि लागलो परत कामी, मग व्लॉगच शूट नाही केला. तर हेच होतं. आणि घर म्हणजे एक ड्रीमच असतं, खूप मोठं ड्रीम असतं आणि माझ्यासाठी खरंच खूप मोठं ड्रीम होतं. हे अशक्य होतं, म्हणजे शक्यच नव्हतं, पण हे शक्य काही लोकांमुळे झालं आहे, जे की माझी फॅमिली, आई बाबा दादा वगैरे या सगळ्या लोकांच्यामुळे हे शक्य होऊ शकलं. तर त्यांचा सगळ्यांचा खूप जास्त सपोर्ट आहेच आणि त्यांना thanks पण म्हणणं एक स्मॉल वर्ड्स आहे, तरी खूप खूप thank you, कारण त्यांच्यामुळे सगळं स्वप्न पूर्ण करू शकली. सो आशिया, आमचा आशिया. <laughs> तर चला, तर आता आपले नवीन व्लॉग सगळे इथनं असणार आहे या नवीन घरामध्ये. सो तुम्हाला पण बघायला खूप एन्जॉय करायला, म्हणजे खूप एन्जॉय होईल आणि नवीन काही बघायला मिळेल. तुम्ही पण तेच ते लाईव्ह, तेच ते व्लॉग बघून बघून पण बोर झालेले होते. सो चला, तर मी करते माझा स्वयंपाक, कारण भूक लागली असेल आईला वगैरे. तर मग बोलते पुढे, मी तुम्हाला दाखवते आई काय करताय.
हे बघा, गौरव इथे बसलेला आहे आणि ऑफिस करत आहे. तर माझा काही पसारा आहे बेडवर ठेवलेला, तो थोडा इग्नोर करा, कारण साड्या वगैरे सगळं पिको फॉलला रेडी करायला काढलेल्या होत्या. मी असं जास्त काही सामान लावलेलं नाही आहे. इथे मशीन ठेवून दिली. मशीन थोडी तसं तर आम्ही असेंबल करून ठेवणार होतो, पण त्याला म्हटलं मला थोडं काम आहे ब्लाऊजचं, असू दे. सो या बॉक्समध्ये काही वेस्टेज माझ्या मशीनच्या कामाच्या वस्तू वगैरे आहे. इथे आम्ही ठेवला ड्रेसिंग आणि इकडे जे काही आहे, जे बॅग्स वगैरे नॅट ऑल, कारण ह्या सगळ्या गोष्टी ठेवायला जागा नव्हती, कारण स्टोरेजचा इश्यू होता. सो तुम्हाला इथे वर जे आहे ना, इथे आम्ही ठरवलं आहे की इंटेरियरचं प्लॅन केलेलं आहे, पण बघू आता पुढे, हो की नाही, वन बाय वन करायचं, कारण आता एवढा मोठा खर्च झाला आहे. साफ करत आहे. तर आई काल आली आणि आईच्या हात काही जागेवर राहत नाही. आईला कामच का, आई म्हणत असेल कामच काम आहे जिथं, त्याच्यामुळे आराम नाही आहे. तर आई इकडे व्लॉग बघत आहे. आपला लास्ट व्लॉग आहे जो मी अपलोड केला होता तो. तर मोठ्या टीव्हीवर मस्त दिसते नाही, एकदम क्लिअर दिसते ना. तर चला, मी करते माझी स्वयंपाकाची तयारी पटापट, कारण भूक लागली आहे सगळ्यांना, आणि मग पुढे बोलते.
One eternity later.
तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. सायंकाळचे 7:30 वाजले आणि बाबा वगैरे येतात. तर आतापर्यंत ब्लॉग शूट नाही केला, खूप घाई होती, माझे ब्लाऊज वगैरे करत होती आणि आई पण समोर आहे. तर आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला, थोडं सामान घ्यायचं होतं महत्त्वाचं, ते आणायला, आणि परत मला थोडं काम आहे तिकडे जायचं आहे.
हे वाली हे झिरो
आईला लिफ्ट सांगत आहे. <laughs> असंच लिफ्ट करता आलं पाहिजे हँडल. कधी याचं काम पडलं तर लिफ्ट चालत आली पाहिजे, आईला चालू करता आली पाहिजे.
असं ते वरच चालली का काय?
नाही, खाली चाललो आपण, कारण आपण सगळ्यात वर आहे. हेल्मेट ढाकायला त्या दिवशी एवढं जोरात लागलं, स्पेक पण नाही घेतला. आता जाऊ दे ना, घाईच आहे खूप. स्पेक ठेवला कुठं काय माहित बॅगमध्ये. रोज आम्ही गाडी इथे ठेवतो आणि आता हा
नाही
चल ना दाखवतो ना कुठं आहे तुला गार्डन.
हा
पाय नाही उचललं बघ, एवढं शिल्क होते पाय. गाईज, आता रात्रीचे 9:30 वाजले आणि आता आयब्रो करून आले मी. आणि गौरवचा ओय मोये झाला, ओय मोये, कारण गौरवचं बिलकुल झालं नाहीये.
इथं काम.
आता आम्ही आलो घरी.
A few moments later.
इथं बाहेर कमी नको, आतमधलं वाटतं झाडतात डबल. पण दहा दहा वेळा तेच काम. कशी वाटते रांगोळी? इथे याच्या भोवती काढून घेते छोटीशी. कुंडीच्या वर छान वाटेल ना? ते दाखव ना, ते डब्बी.
One eternity later.
नमः. ओम गोविंदाय नमः. चौथ्यांदा हातावरून असं सोडून द्या. गोविंदा असं हातावरून सोडून द्या. गोविंदाय नमः, विष्णवे नमः. हात पुसून घ्या. विष्णवे नमः, मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकराय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, हराय नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन् नमो भगवते वासुदेवाय श्रीमन्महागणाधिपते महा. आपलं थोडंसं द्या. गणाधिपते नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, सचिपुरंदराभ्यां नमः, माता पितृभ्यां नमः, इष्टदेवताभ्यां नमः, कुलदेवताभ्यां नमः, ग्रामदेवता
लाव.
याला छिद्र
हो द्या ना तिला काय लागलं?
केला. देव लक्ष्मीपते तेंग्रुकं स्मरामि. लाभचैषं च तेषां कृत तेषां प्रजेशं मित्रपुरुषामरुधेषु जनार्दना विनायकं ब्रह्माणं ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वतीं. भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या उत्तरे तीरे रेवा.
इकडे इकडे.
हा, एक पूर्व माहिती आहे का?
पूर्ण बॉडी आली पाहिजे.
अशी अशी म्हणजे पूर्ण नाही, अशी आहे.
पूर्ण बॉडी आली पाहिजे.
ठीक आहे ना, चालते ते. निमित्तेन श्री सत्यनारायण देवता यथा मिलित उपचार द्रव्यैः ध्यानावाहनादि गणपते नमः. ध्यायामि ध्यानार्थे अक्षतां नमः. बिल्वदलपत्राणि समर्पयामि. दोन वेळा पाणी तामणामध्ये सोडून द्या. स्थापित धूपम आग्रापयामि. वासार्थे एक थेंबर पाणी याच्यावर सोडा आणि एक थेंबर याच्यावर सोडा. उगी सर्वेषां विरोधेन पूजा कर्म पृथ्वे नमः. सकल उपचाराते गंधातरचितो ब्रह्मामति मातृगुणा सुता पूज्य सागरा सर्वे सप्तदीपावशं प्रभुर्भया आरोग्यं देहि पुत्रां च सर्वार्थां च प्रेक्ष मे. या फलार्थे विविधफलानि नारिकेलफलं समर्पयामि. वरुणं पादजातसां पतिभीषणम् अपां पतिमहं वन्दे. मकरवाहनं कलशे वरुणाय नमः.
इकडे इकडे होते
मंत्राक्षतां समर्पयामि. नमस्करोमि. एक पयर पाणी तामणा सोडून द्या आणि अपांपती वरुणो प्रियता अन्न मम.
नाही, कमी आहे. मस्त.
त्याच्यावर असा हात ठेवा. कलशाच्या मुखे विष्णुकंठे रुद्र समाजिता मूले तत्र चितो ब्रह्मामि.
हां, तसं.
तुलसी दलपत्राणि समर्पयामि.
फोटो काढ फक्त सरळ. फोटो काढा ते व्हिडिओ.
थांब थांब थांब.
मांगल्य स्नानं समर्पयामि.
तुटून जाणार आहे इथून.
बंद करा.
शुद्धोदकस्नानं विष्णुं हरिद्रां सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. माल्यादिने सुगंधिने माल्यादिने वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवंतिका बकुर चंपक पाटलाब्जे. पुण्याचं पुनर्प्रोक्ष पुन्हा फिरवून घ्यायचं. प्राण आहे बनायचो वेणायचो. दोघे जण पकडून मी म्हटलं की स्वाहा म्हटलं की दोघांनी टाकायचं.
खाली वर आहे.
हा.
The next day.
दोन बॉक्स आलेले आता घेऊन चाललो वरती.
प्लांटेक्स तुम्हाला दिसत असेल, प्लांटेक्स आहे आणि काय आहे तुम्हाला घरी गेल्यावर माहीत पडेल. चला आता निघतो आम्ही, पोहोचलो.
गाईज.
सो आम्ही आता जे लिफ्टमध्ये होतो, सगळ्यात पहिले तर हे सांगायचं की प्रोग्राम होऊन म्हणजे कालच प्रोग्राम झाला आणि मी प्रोग्रामचं फारसं काही शूट घेऊ शकले नाही. त्याचं कारण की इतकी धावपळ होती, तुम्हाला पण माहिती आहे, ज्याच्या घरी प्रोग्राम असतो त्यांना बिलकुल वेळ नसतो. आणि तसंच आमचं झालं की सगळे येत होते जेवण करायला, तर सगळे वर जाणं, वर येणं, त्यांना फ्लॅट दाखवणं आणि परत खाली जाणं, याच्यामध्ये इतका वेळ म्हणजे गेला की मला ब्लॉग वगैरे शूट करायला फारसा वेळ मिळाला नाही आणि त्यामुळे मम्मी तेवढं काही शूट घेऊ शकले नाही. पण प्रोग्राम खूप छान झाला. मी 50 लोकांचाच प्रोग्राम अरेंज केला होता आणि खाली गार्डन आहे छानसं मस्त, तिथे आम्ही बाहेरच जेवण ठेवलेलं होतं. छान झाला प्रोग्राम आणि सगळ्यांनी असं म्हटलं की छान झालं सगळं. हां, तर मला आणखी एक महत्त्वाचं सांगायचं आहे की आतापर्यंत आई होती, म्हणजे ॲक्च्युली आई आलेली होती 4 तारखेला, 3 तारखेला. सो 3 तारखेपासून आई थांबली आजपर्यंत. आई आणि काकू वगैरे आणि बाबा 4 तारखेला आलेले होते, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं. सो आज गेले ते लहान मामाकडे. आज आम्ही आत्ताच तिकडनं जेवण करून आलो आहे. तर आत्ताच आलो जस्ट. आणि आमचे पार्सल आलेले होते काही, जे म्हणजे इथे आम्ही गार्डजवळ आमचे होते ठेवलेले कुरिअर. का स्पेस फुल झाली. सो ते आता मी अनबॉक्सिंग करतो आहे आणि बाकीचं पुढे बोलू. तुम्ही वेट तर करू शकता. प्रोग्रामबद्दल पण आणखी काही बोलायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे ज्या मी आतापर्यंत सांगितलं नाही, कारण ब्लॉग शूट नाही केला म्हणून. तर चला पहिले आधी आपण बघू की आपली प्लेंटेक्सचे काय आलेलं आहे, मी काय शॉपिंग केलेली आहे ऑनलाईन. So let's start. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर काही भेटलं नाही तर सगळ्यात महत्त्वाचं बॉक्स ओपन करायसाठी चला.
चाबी.
किती घर म्हटलं की किती गोष्टी लागतात. आम्ही आता रेंटनी राहतो तर आम्हाला आतापर्यंत एवढं काही कळलं नाही की काय काय घ्यायचं काय नाही, कारण रेंटच्या घरात एवढं काही कोणी करत नाही. आणि आता आम्हाला कळलं की किती इम्पॉर्टंट आहे सगळ्या काही गोष्टी. सी आपल्या प्लांटेक्स.
इथे पण सील आहे.
जबरदस्त बॉक्स आहे.
वाव, पॅकेजिंग एकदम ऑसम आहे हा.
पॅकेजिंग बघू शकता.
स्लीव्ज बोलवलेलं आहे गाईज, ज्या आम्हाला वॉशरूममध्ये सेट करायच्या होत्या प्लांटेक्सच्या.
अरे बाप रे बाप, तो ॲक्टरचा आहे तो कोणता, म्हणजे त्याने ब्रँड अम्बॅसेडर तिथलं विलनचं काम करते.
तो म्हणजे ॲक्च्युली विलनचं काम जास्त केलं आहे आणि एक हिरोईन आहे जे की त्यांनी दोघांनी केलेलं आहे.
हां
बघा प्लेंटेक्सचे जे आहे त्यामध्ये स्क्रू वगैरे असं छान प्रॉपर आणि पॅकेजिंग
भाई, याला पण प्लेंटेक्सच दिले अभि ब्रँडिंग.
एवढी छान आहे प्लेंटेक्सची की भारी हा.
हो द्या.
खतरनाक काम व्हिडिओ बनवायचा काम
नाही यार, एक्सपेक्टच्या बाहेरच होतं यार. हां
खूप खतरनाक. प्लेंटेक्स आहेच ना, ब्रँडच चांगला आहे ना.
वाव,
तर या स्लीव्ज आम्ही वॉशरूमसाठी बोलवलं आहे. पडणार एक पण असू शकत तिथे है ना, तिन्ही स्लीव्ज आहे ना.
भारी. हो,
तर मग अशाच पद्धतीने तिन्ही स्लीव्ज या बॉक्समध्ये आहे.
तीन स्लीव्ज आहे.
तर या एकावर एक बसवणार आहे का कुठे कॉर्नर्समध्ये?
कॉर्नर्स कॉर्नर्स.
तर ठीक आहे, काही हरकत नाही, पण आता आपलं ब्लॉगिंग सुरू होईल. सो आता या तिन्ही बॉक्समध्ये हेच गोष्ट आहे. आणि परत एक माझं पार्सल आलं आहे जे की मी तुम्हाला दाखवणार आहे, प्लेंटेक्सचंच आहे. सो एवढा मोठा बॉक्स आहे आणि याच्यामध्ये आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचनची गोष्ट आहे जी माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, जे मला इथे आल्यावर कळलं की इम्पॉर्टंट आहे. प्लेंटेक्स ब्रँड खरंच भारी आहे
बापरे, पॅकेजिंग तर बघ त्याची राव.
आणि खरंच हे भारी प्लास्टिक दिलं, माझ्या कामात येतं हे प्लास्टिक. मला प्लास्टिकचं जास्त आणि डब्बा पण माझ्या कामात येतो, डब्बा फेकायचा नाही. तर मी बोलवलं आहे भांडे ठेवायचं टोपला आणि छान आलंय. ते का असं झालंय? नाही, सफिशियंट आहे आपल्याला, कारण एवढं काही मोठे मोठे भांडे आम्ही घरासारखं आहेच नाही, आपला फ्लॅटच आहे. तर गाईज स्टील क्वालिटी एकदम मस्त आहे. घ्यायचं असेल तर तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट करू शकता प्लेंटेक्समध्ये, जसं मी केलेलं आहे.
स्टेनलेस स्टील आहे. ब्रँडिंग असेलच इथं कुठतरी.
कारण मला वन टाईम
हे बघा ब्रँडिंग, प्लेंटेक्सची ब्रँडिंग. हे चम्मच ठेवायचं आहे ॲक्च्युली.
बऱ्याच दिवसापासून मी ठरवलं होतं की मला अशा गोष्टी आहे ना वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायचं, पण छान घ्यायचं आहे, कारण टिकाऊ या गोष्टी आपल्याला डेली लागतात, त्यामुळे जरा चांगल्या क्वालिटीचे घेतलेलं आहे. हे बघ इथे प्लेंटेक्स. हा ट्रे याचा यूज असा होतो की आपले जे भांडे असतात, आपण भांडे ठेवले असे की भांड्याचं टोपलं कुठे ठेवलं की त्याचं पाणी पूर्ण खाली जमा होऊन जातं आणि हा ट्रे तेच काम करतो, याच्यामध्ये पाणी सगळं चहा पण घेऊ शकतो आपण जर वेळेवर काही भेटलं नाही.
पाणी पडतं. हा ट्रे पाहुणे आले का समजा एक सोय द्यायला होते. हां.
एकदम मस्त अटकतं ना इथे, अटकायसाठीच पॅक करून.
बरोबर आहे.
चलो अच्छा हुआ अपना ही यहाँ पर.
सो फायनली आपलं प्लॅन्टिक्स. आणि एक महत्त्वाचं बोलवलं होतं की जे आम्हाला खूप प्रॉब्लेम गेलं, जे नव्हतं, छोटीशी वस्तू असते पण खूप इम्पॉर्टंट असते, ती म्हणजे गौरवसाठी बोलवलेली हातोडी. <laughs> गौरवच्या डोक्यात किती वेटेड आहे.
आणि हे पण एक ब्रँड आहे स्टॅनले म्हणून, तो पण मस्त ब्रँड आहे.
तर परत एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी घेतलं आहे शेगडी ग्लेनची, तर त्याला ना वॉश करताना खूप प्रॉब्लेम चालला होता, मग मी स्कॉच ब्राईटचं बोलवलं आहे स्पंज.
फक्त
गौरवने टाकलेलं आहे सगळं सामान सगळ्यात पहिलं तर, कारण याला कसं ना याला व्यवस्थित हां स्पेशल
ते स्पेशल शेगडी पुसासाठीच आहे बेटा, ग्लास टॉप क्लीनर,
कारण खूप म्हणजे क्लीन करताना खूप त्रास होतो मला असं.
फक्त पाण्याने हे होते.
तुझ्या तोंडामध्ये एवढे फोड आले आहे की बोलणं नाही होत आता. आणि आम्ही जेवण तर मामाकडूनच करून आलेलं आहे. याच्यामध्ये 2 स्पंज आलेले आहे स्कॉच ब्राईटमध्ये.
आणि हा एक स्टॅनलेचाच प्लायर बोलवला आहे, 8 इंची प्लायर, आणि हे पण स्टॅनलेचंच आहे, इम्पोर्टेड म्हणते रे बाबा.
हो तो पण आहे.
तर काय आता थोडं फ्रेश होतो आणि मग बोलतो.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।